नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे आपल्या केसांना रंगवायचं तर नक्कीच इच्छितात, पण केमिकल हेअर डाय वापरून केसांचं नुकसान करायचं नाहीये. आज आपण बनवणार आहोत एक असा हंड्रेड पर्सेंट नैसर्गिक हेअर डाय पॅक जो तुमच्या केसांना देईल सुंदर गडद रंग, मजबूती आणि नैसर्गिक शाईन. मी हा पॅक तयार केला आहे पूर्ण आयुर्वेदिक घटकांपासून, ज्यात आहे मेहंदी जी केसांना रंग आणि थंडावा देते. यात आवळासुद्धा आहे जो केसांना काळेपणा आणि ताकद देतो आणि यात इंडिगो पावडरसुद्धा आहे जी केसांना देते नॅचरल ब्लॅक टोन. या सगळ्या गोष्टी एकत्र आल्यावर तयार होतो एक परफेक्ट हेअर मास्क जो केवळ रंगच नाही तर तुमच्या केसांच्या प्रत्येक समस्येचा उपाय करतो. चला तर मग बघूया हा नैसर्गिक पॅक कसा बनवायचा, ते कोणकोणते फायदे मिळतात आणि केसांवर त्यांचा जादुई परिणाम काय होतो ते. हा पॅक बनवण्यासाठी सर्वात आधी मी या ठिकाणी घेतली पानांची मेहंदी. कुठल्याही प्रकारची तुम्हाला केमिकलवाली मेहंदी नाही घ्यायची आहे. तुम्ही आयुर्वेदिक शॉपमध्ये जाऊन त्यांना पानांची मेहंदी विचारली तर ती तुम्हाला हिरवी मेहंदी देतील. तर ती हिरवी मेहंदी नॅचरल पानांनी बनलेली असते, ज्याचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट आपल्या केसांवर होत नाही, कारण ही एक नैसर्गिक झाडांची पानेच असतात ज्याची पावडर बनवलेली असते, म्हणजे ते पावडर फॉर्ममध्ये असतात जे आपण केसांवर अप्लाय करतो. आणि ही जी नैसर्गिक पानं असतात ना, त्यात नैसर्गिक रंगद्रव्य असतो, ज्याच्यामुळे काय होतं केसांना ऑरेंज रेड टोन येतो. आणि हे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल असतं, त्यामुळे डॅन्ड्रफसुद्धा कमी होतो, केसांच्या मुळांना मजबूतसुद्धा करतो आणि केस गळणेसुद्धा कमी करतो. तर मी या ठिकाणी एक कप एवढी मेहंदी घेतली आहे आणि त्यानंतर इथे मी चार चमचे आवळा पावडर मिक्स करते या मेहंदीमध्ये. आता आवळा कशासाठी, तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि केसांच्या मुळांमध्ये कोलॅजिन प्रोडक्शन वाढवतं, मेलॅनिन निर्मिती वाढवून केस पांढरे होणं कमी करतं, त्यामुळे मी आवळा टाकते. आता त्यानंतर तिसरं जे आपण साहित्य घेतलं ते आहे इंडिगो पावडर. ही इंडिगो पावडरसुद्धा मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही आयुर्वेदिक शॉपमधूनच घ्या, कारण की ही इंडिगो पावडरसुद्धा एक नैसर्गिक झाडांच्या पानांचीच पावडर बनवलेली असते. तर या ठिकाणी मी तीन ते चार चमचे इंडिगो पावडर यामध्ये ॲड केली आहे. आता हे झालं आपलं हेअर डाय पॅक. आता त्यानंतर मग मी इथे गॅस चालू केला आहे आणि एका टोपामध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे चहा पावडर, किंवा जर तुमच्याकडे कॉफी असेल किंवा बीट असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता, जेणेकरून तुमच्या केसांना हलका लालसर रंग येईल. किंवा जर कॉफी टाकली तर थोडासा ब्राउनिश कलर येईल. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं रोजमेरीसुद्धा टाकलं आहे. हे केसांची वाढ वाढवतं आणि केस गळणेसुद्धा कमी करतं. तर हे पाणी मी दोन ग्लास घेतलेत आणि एक ग्लास होईपर्यंत उकळून घेतलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे केस मध्यभागी किती पांढरे झालेत. त्याच्यानंतर मी या ठिकाणी लोखंडाची कढई घेतली. मी तुम्हाला सर्वांना आता आपण जे मिक्सचर तयार केलं होतं ते मिक्सचर मी याच्यामध्ये ॲड करून घेते. जे आपण पावडर तयार केली होती डायसाठी ती पावडर आता मी या लोखंडाच्या कढईमध्ये ॲड करते. त्यानंतर माझे केस खूप ड्राय आहेत, तर ज्याचे केस ड्राय असतात तर मेहंदी अजून ड्राय करते केसांना, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे दोन ते तीन मोठे चमचे दही.
पण जर कोणाकडे दही अवेलेबल नसेल तर ते लोक ह्या मिक्सचरमध्ये तेलाचंसुद्धा ॲड करू शकता, जेणेकरून तुमचे केस पूर्ण ड्राय होणार नाही आणि तुमच्या केसांमध्ये तेलसुद्धा राहणार. दह्यामुळे केसांना डीप कंडिशनिंग मिळते आणि केस सॉफ्ट आणि मऊ होतात. त्यात लॅक्टिक ॲसिड असतं, जेणेकरून स्कॅल्पची जी डेड स्किन असते ती साफ करतं. तर माझ्याकडे घट्ट दही होतं, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि ते दही असं बारीक करून घेतलं, पातळ करून घेतलं आणि त्यानंतर मग या मिश्रणामध्ये मी ते ॲड केलं आहे. त्यानंतर आता जे आपण पाणी उकळवून घेतलं होतं, जे मिक्सचर केलं होतं चहा पावडर आणि जे आपण रोजमेरी टाकलं होतं ते पाणी मी उकळून घेतलं. दोन ग्लासांचं पाणी मी एक ग्लास करून घेतलं आणि आता हळूहळू मी त्याच्यामध्ये ॲड करत चालले. ॲड करताना तुम्ही लक्षात घ्या की त्याचे गठळे होणार नाहीत, तर त्यामुळे सुटसुटीत होण्यासाठी तुम्ही थोडं पाणी ॲड करा आणि हलवून घेत जा, जेणेकरून तुमची एक फाईन पेस्ट तयार होईल. आता ह्या पाण्यामध्ये काय असतं, यात टॅनिन असतात जे केसांना गडद शेड देतात, त्यामुळे आपल्या केसांना हलकासा रेडिश कलर येतो किंवा हलकासा ब्राउनिश कलर येतो. त्याच्यामुळे हे एक उत्तम साहित्य आपण ह्या हेअर डाय पॅकमध्ये वापरू शकतो. तर असं थोडंसं पाणी टाकून मग तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा त्या पॅकची आणि व्यवस्थित ते खूप जास्तही पातळ नाही झालं पाहिजे आणि खूप जास्तही जाड नाही झालं पाहिजे, याचं लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही मिक्सचर करून मग ते बनवा. तुम्हाला अशा पद्धतीने हे पॅक बनवायचे जेणेकरून तुम्ही जेव्हा ते केसांवर अप्लाय कराल तेव्हा ते खाली गळायला सुद्धा नाही पाहिजे आणि आपल्याला व्यवस्थित अप्लाय करता आलं पाहिजे केसांवर. मग हे हेअर पॅक मी बनवून ह्या लोखंडाच्या कढईमध्ये तसंच ठेवून देते, जेणेकरून लोखंडाचा अर्क याच्यामध्ये पूर्ण उतरेल. तर मी झाकण लावून याच्यामध्ये तीन ते चार तास हे तसंच ठेवले आणि आता तुम्ही पाहू शकता तीन ते चार तासानंतर किती काळा आणि सुंदर रंग आलेला आहे याला. हे हेअर डाय पॅक केसांना नैसर्गिक रंग देतो, पांढरे केस झाकले जातात आणि केस मऊ, चमकदार आणि मजबूत होतात आणि यामुळे केसांची वाढसुद्धा खूप छान होते. कोणतेही केमिकल यामध्ये नाही आहेत आणि पूर्णपणे नैसर्गिक आणि सुरक्षित पॅक आहे. तर मित्रांनो, हा आहे माझा नॅचरल हेअर डाय पॅक, मेहंदी, आवळा आणि इंडिगोच्या जादूने बनवलेला. तुम्ही हा घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन आणि जबरदस्त आयुर्वेदिक रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या केसांची काळजी घ्या.